नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की walking हा एक्सरसाइज करत असताना त्याच्यासाठी शूज जे आपण वापरतो ते कसे निवडावेत, त्याच्यासाठी काय काय आपण क्रायटेरियाज लक्षात ठेवू शकतो, ते शूज कधी घ्यावे, सकाळी का संध्याकाळी, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण अगदी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सो तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं अजून तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्ही ही जी फ्री इन्फॉर्मेशन तुमच्याबरोबर शेअर करतो ही अशीच चालू राहू देत, तर त्यासाठी तुम्ही आमचं हे जे कार्य आहे त्याला थोडासा हातभार लावू शकता आणि त्यासाठी आमचं चॅनलची मेंबरशिप जॉईन करून एक दर महिन्याला छोटंसं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही देऊ शकता, जेणेकरून आमचं काम असंच अविरतपणे चालू राहील. मला एक सांगा की तुम्ही कधी जेव्हा शूज विकत घ्यायला जाता किंवा पर्टिक्युलरली एखादा स्पोर्ट किंवा एखादा व्यायाम प्रकार सुरू करता तेव्हा काय काय गोष्टी लक्षात ठेवता? तुम्ही शूज विकत घेताना चालण्यासाठी किंवा जिमसाठी विकत घेताना कुठले क्रायटेरियाज कन्सिडर करता? खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. सो बेसिकली आपल्या सगळ्यांना माहीत नसेल पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा आपल्याला पर्टिक्युलरली चालण्यासाठी शूज घ्यायचे असतील तर आपण ते सकाळच्या ऐवजी संध्याकाळच्या वेळी जर का घेतले तर त्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल, दिव्या हा फायदा कसा काय होऊ शकतो, म्हणजे असं संध्याकाळी काय आपल्याला स्पेशल डिस्काउंट मिळणार आहे का? तर नाही, स्पेशल <laughs> डिस्काउंट तर नाही मिळणार आहे, पण फिजिओलॉजिकली आपण जर का पाहिलं तर आपला पाय जो आहे तो सकाळी आपण जेव्हा झोपून उठतो तर थोडेसे आखडलेले असतात, पण संध्याकाळपर्यंत पाय जे आहेत ते थोडे एक्सपांड होतात असं म्हणतात. त्यामुळे आपण त्या वेळेमध्ये म्हणजे दिवसभर आपली हालचाल होते इकडे तिकडे जाऊन, त्यामुळे आपण जर का संध्याकाळच्या वेळी जाऊन शूज घेतले तर आपल्याला त्याचं फिटिंग जे आहे ते प्रॉपरली घेता येईल, ते नीट बघून घेता येईल आणि त्या वेळेमध्ये जे आपल्या पायाचा साईज असतो तो ऑप्टिमम असतो असं म्हटलं जातं. सो जे एक्सपर्ट्स आहेत ते सांगतात की आपण वॉकिंगसाठीचे जे शूज आहेत ते संध्याकाळी घेतले आणि पर्टिक्युलरली दुकानात जाऊन घेतले तर त्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरा एक जो महत्त्वाची गोष्ट आपल्याला किंवा महत्त्वाची टिप आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे शूज सिलेक्ट करण्याआधी आपण जर का आपले सॉक्स सिलेक्ट केलं तर त्याने सुद्धा फरक पडू शकतो. आता सॉक्स जे आहेत ते सॉक्ससुद्धा तुम्ही डेकेथलॉनसारख्या स्टोअरमध्ये गेला तर तुम्हाला लक्षात येईल की वेगवेगळ्या स्पोर्ट्ससाठी वेगवेगळ्या प्रकारचे सॉक्स आपल्याला मिळतात. चालण्यासाठी वेगळे, running साठी वेगळे, फुटबॉलसाठी वेगळे. का? कारण की आपल्या पायावरती कशा प्रकारचं प्रेशर आहे, किती आपला जो चौडा आहे किंवा जे पायाची जी ॲक्टिव्हिटी आहे ती कशी होणार आहे, यानुसार हे सॉक्स जे आहेत हे ह्यांचा फरक पडू शकतो आणि त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. सो आपल्याला जेव्हा walking shoes घ्यायचे असतील तर शूज घेण्याच्या आधी जर का सॉक्स सिलेक्ट केले आणि सॉक्स शक्यतो अगदी 100% कॉटन नको, कारण की जेव्हा पायाला घाम येतो तर त्यामुळे थोड्या वेळानंतर घाम आल्यामुळे म्हणजे तुम्हाला फार कम्फर्टेबल नाही वाटणार. सो थोडंसं सिंथेटिक आणि कॉटन मटेरियल मिक्स असलेले सॉक्स तुम्ही घेतले तर त्याने सुद्धा तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. पुढची जी टिप आहे जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे शूज घेताना ते म्हणजे आपले शूज फ्लेक्सिबल असले पाहिजेत. म्हणजे आपल्याला पायाची मुव्हमेंट करताना हार्ड नसलं पाहिजे, जे शूजचं सोल आहे ते हार्ड नसलं पाहिजे. त्यामुळे हे करून बघण्याचा एक सोपा काय पर्याय किंवा कसं करू शकतो, तर शूजचं सोल जे आहे ते असं उलटं आपण मागे टेकून पाहिलं, हीलला आपण टेकून पाहिलं आणि ते बेंड होतं आहे का नीट हे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ते सोल किती फ्लेक्सिबल आहे. जर का असा बेंड होत नसेल तर याचा अर्थ ते सोल खूप जास्त हार्ड आहे आणि त्यामुळे आपल्याला चालताना मे बी त्या हार्डनेसमुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे ही चूक नक्कीच नाही करायची. चौथी जी एक कॉमन आणि एकदम बेसिक टिप आपण सगळेजण युजली फॉलो करतो ती म्हणजे की शूजना खूप जास्त हील किंवा एक जे पॅडिंग आणि कुशन असतं ते असं ते खूप जास्त नसावं. जर का जास्त असेल तर मग आपला चवडा आणि टाच ह्यांच्यामध्ये अंतर निर्माण होतं आणि पायाच्या मसल्सवरती ताण पडू शकतो. त्यामुळे प्लीज हील्स असलेले शूज शक्यतो चालण्यासाठी घेऊ नयेत. जरी ते स्पोर्ट्स शूज असले तरीसुद्धा फ्लॅट जर का त्यांचा सरफेस असेल तर त्यामुळे आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो. आता जेव्हा तुम्ही walking shoes तुम्हाला घ्यायचे आहेत, शक्यतो ऑनलाईन घ्यायच्याऐवजी जर का तुम्ही दुकानात जाऊन घेतले तर ह्या सगळ्या स्टेप्स आपण वन बाय वन फॉलो करू शकतो आणि शक्यतो चांगल्या फिटिंगचे शूज आपल्याला मिळतील. शूज घेताना तुम्ही जर का घालून पाहिलात तर पायाचा जो अंगठा आहे आणि शूजचं पुढची जी टोची स्पेस आहे तिथे साधारण 1 ते 2 बोटांचं अंतर असणं खूप आवश्यक आहे. जर का एकदम टोला लागून शूज बंद होत असतील तर पाय असे आखडले जाऊ शकतात आणि अशा फिटिंगचे शूज घालून जर का तुम्ही 1 तास, अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ walking केलं तर थोड्या वेळानंतर तुमचे पाय दुखायला लागतील आणि जी चालण्याची मजा आहे किंवा तो व्यायाम प्रकार जो आपण ज्या कारणाने करतोय त्याचा पूर्ण जो पर्पज आहे तो डिफीट होईल, राईट? सो ह्या होत्या आपल्या काही 5 ते 6 स्टेप्स जिथे आपल्याला चालण्यासाठी शूज कसे निवडायचे हे आपल्याला गायडन्स मिळतो आणि ह्या स्टेप्स तुम्ही नक्की फॉलो करा. सर्वसाधारणपणे एकदा स्पोर्ट्स शूज घेतले की ते आपल्याला 8 ते 12 महिने म्हणजे साधारण एक वर्षभर चालतात जर का रेग्युलरली तुमचा वापर होत असेल त्याच्यामध्ये. आणि दरवर्षी जर काही शूज आपण अपग्रेड करत राहिलो तर पायाला होणारी इंजुरी, दुखापत ह्या गोष्टी आपण दूर करू शकतो, अवॉइड करू शकतो आणि वॉकिंगसारखा जो सिम्पल, इझी आणि फ्री स्पोर्ट आहे हा आपण एन्जॉय करू शकतो. सो आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये अजून काही टिप्स बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.